नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर आठ महिन्यानंतर चर्चा सुरू आहे ती महामंडळाची. महामंडळावर जाण्यासाठी राज्यभरातील अनेक नेते, दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि आता आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांना ही संधी मिळणार आहे. निवडणुकीपूर्वीच ही महामंडळ द्यावीत असा आग्रह आता सत्ताधारी पक्षातून सुरू झालेला आहे. तब्बल एकशे सत्तर महामंडळे आणि प्राधिकरणे आहेत. ते सगळेच यावेळी वाटप होईल असं नाही, पण त्यातले साठ टक्के महामंडळांचं वाटप आता होईल आणि चाळीस टक्के महामंडळाचं वाटप हे निवडणुकीनंतर होईल. जे आता ज्यांनी ज्यांनी विधानसभा निवडणुकीत चांगलं काम केलं किंवा ज्या वर्षभरात जे सत्ताधारी पक्षात विरोधकाकडून आले त्या सगळ्यांचा सन्मान आता महामंडळाच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. याच दृष्टीने कोल्हापूर जिल्ह्यातील कोण असे आहेत की ज्यांचं नाव सध्या महामंडळासाठी चर्चेत आहे, अशा काही नावावर आज आपण चर्चा करूया. यातीलच एखाद्याला किंवा जास्तीत जास्त दोघांना संधी मिळणार हे नक्की आहे. आपण प्रथम पाहू की भाजप भाजपच्या वतीनं सध्या पाच नेते हे महामंडळासाठी इच्छुक आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे माजी आमदार सुरेश हाळवणकर. यांना विधान परिषदेचा शब्द दिलेला आहे. त्यामुळं विधान परिषद जर देता आलं नाही तर एखादं मोठं महामंडळ देता येईल का याची चाचपणी सुरू आहे. त्यांनी होकार दिला तरच सुरेश हाळवणकर यांना मोठं महामंडळ मिळणार हे नक्की आहे. दुसरं एक नाव आहे महेश जाधव, जे देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांचंही नाव सातत्यानं देवस्थान समितीसाठी चर्चेत येतं. अनेक वर्षे ते पक्षात काम करतात, त्यामुळे महेश जाधव यांनाही महामंडळावर काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. तिसरं अतिशय महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे महानगर अध्यक्ष विजय जाधव. जवळजवळ अठ्ठावीस वर्षे पक्षात काम करणारे, बूथ लेवलपासून ते आता जिल्हा अध्यक्षापर्यंत काम करणारे आणि आरोग्य क्षेत्रात भरीव कामगिरी असणारे विजय जाधव सध्या महामंडळासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांचंही नाव सध्या अग्रक्रमाने महामंडळासाठी घेतलं जात आहे. राहुल चिकोडे यांचंही नाव महामंडळाच्या यादीत निश्चितपणे आहे. तेही सत्तावीस वर्षे पक्षात काम करतायत. दादांचे निष्ठावंत सहकारी म्हणून त्यांचंही नाव आहे. आणखीन एक आश्चर्यकारक नाव या महामंडळाच्या यादीत येऊ शकतं ते म्हणजे सावकार मादनाईक. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रामराम करत त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. एकूणच शेतकऱ्यांच्या संदर्भात एखाद्याला महामंडळ द्यायचं झालं तर सावकार मादनाईक यांना हे महामंडळ मिळू शकतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपच्या या पाचपैकी एखाद्याला निश्चितपणे एखादं महामंडळ मिळू शकतं. आता आपण पाहू राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी मार्फत ही सध्या पाच नावे चर्चेत आहेत महामंडळासाठी. त्यात पहिलंच नाव आहे भैया माने, म्हणजे प्रताप माने, जे मंत्री हसन मुश्रीफ यांचे अतिशय जवळचे निष्ठावंत सरसेनापती आहेत. सध्या ते पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेची तयारी करत आहेत, पण विधान परिषद जे आत्ता इच्छुक आहेत ते आमदार आहेत आणि ते राष्ट्रवादीत येण्यासाठी तयार असल्यामुळं भैया माने यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा वेळी भैया माने यांना एखादं मोठं महामंडळ मिळू शकतं. आणखीन एक नाव आहे ते म्हणजे राजेश पाटील, माजी आमदार, यांना निश्चितपणे महामंडळ मिळण्याची चिन्हे आहेत, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच ते मनावर घेतलेलं आहे. महायुतीतल्या वादामुळे त्यांचा पराभव झाला, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन हे निश्चितपणे होणार हे नक्की आहे. त्यामुळे राजेश पाटील यांना महामंडळ मिळण्याची चिन्हे अधिक आहेत. आणखी दोन तीन नावे आहेत, त्यामध्ये ए वाय पाटील आहेत, जे अजूनही राष्ट्रवादी पक्षात आले नाहीत पण राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. आदिल फरास जे शहर अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, मुश्रीफ यांचे एकनिष्ठ आहेत, स्थायी समितीचे माजी चेअरमन आहेत, त्यांचे आई वडील दोघेही महा महापौर होते, त्यामुळे आदिल फरास यांना यांचंही नाव या स्पर्धेत असू शकतं. माजी आमदार के पी पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यामुळं एखादा संधी द्यायची झाली तर त्यांचंही नाव यामध्ये येऊ शकते, कारण त्यांच्याकडे कारखाना आहे. आणखीन एक आश्चर्यकारक नाव पुढे येऊ शकते ते म्हणजे माजी आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र. आणखीन एक आश्चर्यकारक नाव पुढे येऊ शकतं ते म्हणजे माजी आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील. राहुल पाटील हे सध्या राष्ट्रवादी पक्षाच्या मार्गावर आहेत. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात त्यांचा प्रवेश होणार आहे. प्रवेश होताच एक मोठं बक्षीस म्हणून त्यांना एखादं मोठं महामंडळ किंवा विधान परिषद मिळू शकते. त्यामुळे राहुल पाटील यांचेही या महामंडळाच्या यादीत सध्या अग्रक्रमानं नाव घेतलं जात आहे. आता ह्याला तिसरा पक्ष शिवसेना. शिवसेनेत इच्छुकांची संख्या तशी फारशी नाही, कारण सध्या राजेश क्षीरसागर, आमदार राजेश क्षीरसागर यांना अल दोन महामंडळ दिले आहेत. राज्य नियोजन मंडळाचे ते अध्यक्ष आहेत, कार्यकारी अध्यक्ष आहेत, याशिवाय मित्रा संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. त्यामुळं पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे कोल्हापूरचे याच पक्षाचे आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेला हे महामंडळ मिळणार का या चर्चा आहे. पण नाना कदम जे सत्यजित कदम हे शिवसेनेत येत असताना भाजप सोडून त्यांना शब्द दिला होता विधान परिषद किंवा महामंडळ. विधान परिषद देणं सध्या तरी शक्य वाटत नाही, कारण तिथं आता संजय मंडलिक जे माजी खासदार आहेत त्यांचा दावा अधिक आहे. त्यामुळे नाना कदम यांना महामंडळ मिळण्याची शक्यता अधिक आहे.
या आणखीन एक जनसुराज्य पक्षाची ताकद या जिल्ह्यात काही भागात आहे. समित कदम जे प्रदेशाध्यक्ष आहेत जनसुराज्य पक्षाचे, त्यांनाही मोठं महामंडळ मिळणार हे नक्की आहे. विधान परिषद किंवा महामंडळ या दोन्हीपैकी एक समित कदम यांना मिळणार हे निश्चितपणे सध्या चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरेश हाळवणकर, विजय जाधव, महेश जाधव, भैया माने, राजेश पाटील आणि सत्यजित कदम आणि समित कदम या पाच ते सहा जणांपैकी एकाला कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यात महामंडळ मिळणार हे नक्की आहे. आता पाहूया आपण यातला नक्की कोणाला संधी मिळणार. आपल्याला अशाच जर बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनेल. धन्यवाद.